नमस्कार. नाटक, चित्रपट आणि मालिकांमध्ये झळकलेल्या एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची रुग्णालयातच प्राणज्योत मालवली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री सुचित्रा सेन यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी शुक्रवारी अखेरचा निरोप घेतला. त्या गेले काही दिवस सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार घेत होत्या व त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्या 82 वर्षाच्या होत्या. त्यांनी एकूण 60 चित्रपट केले आहेत आणि त्यातील आंधी हा त्यांचा चित्रपट विशेष गाजला होता. दक्षिण कोलकाता येथे वास्तव्यात असलेल्या सेन यांनी देवदास, आंधी, अग्निपरीक्षा आणि सप्तपदी यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची उत्तम छाप पाडली होती. त्यांना ग्रेटा गाबरे म्हणून देखील ओळखले जायचे. त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीत कधीही न भरून निघणारी हानी झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.